नवापूरमध्ये परीट समाजाचा गुणगौरव सोहळा. नवापूर येथे नंदुरबार जिल्हा परीट सेवा मंडळ आणि जिल्हा युवा मंडळातर्फे विद्यार्थी गुणगौरव पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. प्रदेशाध्यक्ष खंडेराव कडलक यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन शैक्षणिक प्रवाहात आणण्याचे आवाहन केले. यावेळी भरत गावित, तुषार रंदे, एकनाथ बोरसे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. समाजातील योगदानाबद्दल समाजभूषण आणि मरणोत्तर समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमात आनंदा बच्छाव, संजय चित्ते, पंढरीनाथ ईशी यांना समाजभूषण तर कैलासवासी रतिलाल बच्छाव यांना मरणोत्तर समाजरत्न पुरस्काराने गौरवण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.